शेतकऱ्यांसाठी सहा फेब्रुवारी आजच्या झटपट ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन हजार एकशे नऊ कोटी रुपयांचा निधी वितरणास मान्यता. न्यूज आणि रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा आगामी दुसरा हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधी या योजनेचा आगामी सोळावा हप्ता हा एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असून आलेल्या माहितीनुसार या दोन्ही योजनेचे आगामी हप्ते आठ ते दहा फेब्रुवारी दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांना मदतीची मागणी, राज्यपालांना निवेदन. शेतकऱ्यांकडून सहाशे लाख टनाहून अधिक तांदुळांचे संकलन. आता ड्रोनमुळे येणार शेती फवारणीला बळ, महिला शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. थंडीला अकरा फेब्रुवारीनंतर निरोप, आजपासून महाराष्ट्र गारठणार. हमीभावानुसार खरेदी केंद्र सुरू करा, पणन मंत्र्यांकडून मागणी. खेडा खरेदीत शेतकऱ्यांची आर्थिक लूट, हजार रुपयांनी कमी भाव. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. शेतकरी मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.